Ambernathच्या लोकनगरी मैदानावर पडदे लावून नव्या अनधिकृत गाळ्यांची उभारणी सुरू करण्यात आली आहे. Ambernath शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या या पत्र्यांच्या अनधिकृत गाळ्यांबाबत आजवर माध्यमांनी अनेकदा बातम्या प्रसारित करूनही त्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांचे गाळे उभारणाऱ्या भूमाफियांशी लागेबांधे आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. Ambernathच्या लोकनगरी एस आर पंप परिसरात एका खासगी लिटिगेशनच्या जागेवर पत्र्याचे अनधिकृत गाळे बांधण्यात आले असून त्यात वॉशिंग सेंटर, हॉटेल, ढाबे सुरू करण्यात आलेत. या अनधिकृत गाळ्यांबाबत माध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी बॅक डेटेड नोटीस बजावत कागदी घोडे नाचवले. पण या अनधिकृत गाळ्यांबाबत माध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी बॅक डेटेड नोटीस बजावत कागदी घोडे नाचवले, पण पुढे काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे गाळे उभारणाऱ्या भूमाफियांची हिंमत वाढली असून त्यांनी हिरवे पडदे लावून आणखी अनधिकृत पत्र्यांचे गाळे उभारायला सुरुवात केली आहे. हे गाळे उभारण्यामागे स्थानिक भूमाफियांचा हात असून भूमाफिया Ambernath पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे लागेबांधे आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य लोक विचारू लागलेत. त्यामुळे या गाळ्यांवर आता कारवाई कधी होते हे पाहावं लागणार आहे. Ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.